त्याचा फटका कुणाला बसणार आहे हे स्वाभाविक आहे, तुम्हाला दिसणारच आहे येणाऱ्या काळामध्ये. पण काही षडयंत्र होतं हे नक्की, हे सगळं सुनियोजित होतं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नगरमध्ये जी सभा होणार होती ओवैसी यांची, ती सभा होणार आहे का? पोलिसांनी काही अटी शर्तीवर 18 अटी आणि शर्ती टाकल्यात, त्या परवानगी शिवाय सभा घेऊ नये अशी काही नोटीस आली आहे का? आणि आता फायनल काय आहे?
काय आहे की काल आम्ही इचलकरंजी कोल्हापूरला आमची सभा होणार होती, त्यावेळी सुद्धा काही संघटनांनी हे निर्णय घेतला होता की आम्ही तिथे ओवैसी साहेबांना पायही ठेवू देणार नाही आहे. पण पोलिसांनी खूप चांगला स्टँड घेतला होता की देशामध्ये कुठेही जाऊ शकतं, एक खासदार आहे, निवडून आलेले खासदार आहे, 5 टर्म MP आहे आणि ते सभा पार पडली आणि पोलिसांनी खूप चांगला बंदोबस्त केलं होतं. आज आमची सभा जे आहे ते अहमदनगर अहिल्यानगरला होणार होती. आता सकाळी मला तिकडचे जे SP आहे सोमनाथ धरगेस आहे आणि नाशिकचे जे IG आहे दत्ता करालेस आहे तेही अहिल्यानगर अहमदनगरला आलेले आहे आणि तिथे त्यांची मीटिंग सुरू होती. त्यांनी आमच्याशी बोललं आणि त्यांनी म्हटलं की आमची तयारी पूर्ण झालेली आहे, आपण येणार असेल तर येऊ शकता. पण त्यांनी विनंती केली आम्हाला की हे पुढे ढकलण्यात येऊ शकतं का, तर त्या अनुषंगाने आम्ही डिस्कस केले आणि ओवैसी साहेबांचं म्हणणं हे आहे की काल जे प्रकार घडला तिथे I love Mohammed ज्या प्रकारे अहमदनगरच्या एका रस्त्यावर ते काढण्यात आली होती I love Mohammed रांगोलीने, आणि त्याच्यानंतर जे प्रकार घडला, आता जवळपास 40 जे मुलं आहे ते त्यांना अरेस्ट करण्यात आलेला आहे. सिच्युएशन तिथे वोलटाईल असल्यामुळे ओवैसी साहेबांचं म्हणणं हे आहे की इतकं वोलटाईल सिच्युएशन मध्ये जेव्हा मुले जेलमध्ये आहे, त्यांचं परिवारवाले जे आहे ते हैराण आहे, परेशान आहे, आता अशा परिस्थितीमध्ये आम्ही जाऊन तिथे कोणत्याही प्रकारचा आम्हाला लॉ अँड ऑर्डर डिस्टर्ब करायचं नाही आहे. आम्ही पीसफुल पद्धतीने तिथे जाऊन आमचं जे मत मांडायचं आहे ते मांडणार होते. तर आता निर्णय घेण्यात आलेला आहे की आजची जे सभा आहे ते आम्ही पुढे ढकलत आहे. आता बहुतेक ही सभा 9 तारखेला आम्ही पुन्हा तिथे येणार आहे, कारण साहेबांचा जे दौरा आहे ते बिहारचा आहे, नाहीतर ते आजची सभा आम्ही 2 दिवसानंतर घेतली असती, पण ते 9 तारखेची सभा आता आम्ही घेणार आहे. याचा अर्थ हे कदापि हे होऊ शकत नाही की काही संघटनांनी हे मागणी केल्यामुळे. आम्ही पीस लव्हिंग आहे, आम्हाला शांतता पाहिजे आणि जशा प्रकारची एक घाणेरडी राजनीती आम्हाला तिथे काही संघटनाद्वारा, काही राजनैतिक पक्षांच्या नेत्यांच्या द्वारा बघायला मिळत आहे, जे प्रक्षोभक भाषण आणि स्टेटमेंट जे ज्या प्रकारे रिलीज करत आहे, आता आम्हाला परमिशन मिळाल्यानंतर आम्ही जाऊ शकतो, कोणी आम्हाला रोखू शकत नाही आहे. पोलिसांनी ठीक आहे अट टाकलेली आहे की इतकं डी पाहिजे, इतकं लिमिटमध्ये तुम्हाला यायचं नाही, ध्वनीचं लिमिट इतकं असायला पाहिजे, काही तुम्ही बोलणार नाही, हे आम्हाला इचलकरंजीमध्येही देण्यात आली होती. पण तिथे काही वातावरण खराब होऊ नये म्हणून पक्षाने हे निर्णय घेतलेला आहे की आजची सभा आणि आजची जे मीटिंग वक्फ बोर्डच्या संदर्भात तिथे होणार होती ते आज नाही होणार. आम्ही पुन्हा ते 9 तारखेला अहिल्यानगर अहमदनगरला जाणार.
तर इथून पुढे दौरा काय असणार? धुळ्याला पण एक सभा असं कळलं होतं, धुळ्याच्या सभेचं काय अपडेट आहे? धुळ्याला रॅली की सभा काय करणार?
नाही, 9 तारखेला आम्ही आता जे साहेबांनी सांगितलेले आहे की 9 तारखेला आम्ही अहिल्यानगरला जाणार आहे आणि 10 तारखेला धुलेमध्ये सभा होणार आहे. आता आम्ही पोलिसांशी चर्चा करू. आणि एक खरी गोष्ट हे आहे की काही मुलं जे आहे जे अरेस्ट करण्यात आले आहे त्यांचं म्हणणं आहे की ते दुकान उघडत होते, ते जवळ उभे राहिले होते आणि अचानक तिथे जे पथराव सुरू झाला. आमच्या निदर्शनास असा आलेला आहे की हे सगळं सुनियोजित होतं, प्लॅनिंग करून हे सगळं कालची जे घटना घडलेली आहे ते प्लॅनिंग करून सगळं करण्यात आलेला आहे. कारण सगळ्यांना माहित होतं की बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांचे आज पूर्ण दिवस आम्ही अहिल्यानगर अहमदनगरला होते. एक वक्फ बोर्डाची मीटिंग होती, खूप सारे उलमा इकराम जे आहे, मौलाना लोक जे आहे महाराष्ट्रातून त्यांना बोलवण्यात आलेला होता. सगळी तयारी, स्टेज वेज सगळं रेडी आहे. म्हणून काही जाणून बुजून कालचा हे करण्यात आलेला आहे. आणि आम्ही पोलिसांना, SP ना, IG ना विनंती केलेली आहे की याच्या मागे कोण षडयंत्र रचला होता की ज्या प्रकारे शहराचा वातावरण खराब करून आम्ही तिथे येऊ नये याचा मुख्य उद्देश एकच होता. ते पोस्टर जे होतं, ते जे लावलेले होतं रांगोलीवर I love Mohammed जे टाकलेलं होतं ते निंदनीय आहेच, पण याच्या मागे कोण होतं की ज्याने हे सगळं करून घडवून आणलं होतं की एकदा ते अरेस्ट झाल्यानंतर कोण होतं की जे रस्त्यावर आणलं मुलांना आणि रस्त्यावर ते बसून निदर्शन करत होते. तर याच्या मागे आमच्याकडेही काही जानकारी आलेली आहे की काही राजनैतिक पक्षांचा उद्देश हे आहे की एमआयएम पक्ष अहमदनगरला येऊ नये म्हणून ते काही संघटनांशी जाणून बुजून ते एक अलायन्स केलं आणि अलायन्स केल्यानंतर हे सगळा प्रकार घडलेला आहे. आज काहीही अप्रिय घटना होऊ नये म्हणून आम्ही हे निर्णय घेतलेला आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्याकडे मोठी जबाबदारी असणार आहे असं ओवैसी पण बोललेले आहेत. काय तुमच्याकडे नेमका निकष आहेत, म्हणजे काय अलायन्स बिलायन्स मध्ये काय जाणार आहे?
जबाबदारी म्हणजे याच्यापेक्षा काय असू शकतं की मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे एमआयएम पक्षाचा.
अलायन्सचा काय विचार केलाय का? अलायन्सचा काय विचार केलाय का?
अलायन्सच्या बाबतीत बघा, जे आमचं मागच्या अलायन्स एका इलेक्शनमध्ये होतं वंचित बहुजन आघाडीचे, त्याचे जे प्रमुख आहे बाळासाहेब, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की एमआयएमशी करणार नाही आहे करके. आता दुसरे जे पक्ष आहे ते दुसरे पक्ष आमच्याकडे अप्रोच झालेले आहे. आम्ही वाट बघत आहे की जोपर्यंत रिझर्वेशनचा निकाल येत नाही की कोणत्या सीट कोणत्या रिझर्व्ह एरियामध्ये जाणार आहे, जोपर्यंत ते निर्णय होणार नाही त्याच्यानंतर आम्ही हे निर्णय घेऊ की आम्ही कोणत्या पक्षाशी अलायन्स करणार आहे.
तर तुमचं म्हणणं की हे पूर्वनियोजित होतं, तर हे कुणी केलं, कुठल्या पक्षाचं म्हणजे याला पाठबळ म्हणजे ताकद दिली होती असं तुम्हाला वाटतं?
हे चंद्रशेखर आझाद की पार्टी भी है.
काय आहे की अनेक जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कॉर्पोरेटर्स आहे अजित पवार गटचे, ते आमच्या पक्षात प्रवेश केलेले आहे आणि त्यांनी खूप मेहनत केली होती. तिकडचे जे आमदार निवडून आलेले आहे, जे आज आपल्या मालकाचाही ऐकत नाही आहे, अजितदादांचाही ते ऐकत नाही आहे आणि ज्या प्रकारे ते प्रक्षोभक भाषणं तिथे करत आहे, सकाळी, संध्याकाळी, दुपारी, रात्री उठल्यानंतर ते मीडियाला बोलवतात आणि काही ना काही अशा प्रकारचे फालतू स्टेटमेंट्स ते करू लागलेले आहे. मी SP साहेबांना सांगितलेलं आहे की माझ्याकडे ही जीभ आहे आणि मीही चांगल्या रीतीने बोलू शकतो करके, पण काही पक्ष असे आहे की त्यांना वाटत नाही, त्यांना पाहिजे नाही की MIM तिथे यायला पाहिजे का. कारण आम्ही तुम्हाला खूप जबाबदारीने हे सांगतो की यावेळी जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थाचा निकाल येईल त्यावेळी आपल्याला कळेल की आमची किती मोठी ताकद तिथे तयार झालेली आहे. त्याचा फटका कुणाला बसणार आहे हे स्वाभाविक आहे, तुम्हाला दिसणारच आहे येणाऱ्या काळामध्ये. पण काही षडयंत्र होतं हे नक्की, आणि पोलिसांचाही असा संशय आहे की हे सगळं सुनियोजित होतं, प्लॅनिंग करून हे केलेलं होतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.